गुजगुजीत रूप सावळे सगुण, अनुभवता मन वेडे होय. भ्रमर गुंफा ब्रह्मरंध ते सुरेख, पाहता कवतुक त्रैलोकी. आनंद स्वरूप प्रसिद्ध देखिला, निजरूप संचिले सर्वाठाई. ज्ञानदेव म्हणे या सुखाची गोळी, अनुभवाची आवडी सेवेरैया. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञामध्ये आपण श्रीमद भगवद्गीता अध्याय सातवा ज्ञान विज्ञान योग यातील नऊ क्रमांकाच्या श्लोकाचं आजपासून चिंतन करणार आहोत. पुण्यो गंधः पृथिव्यां च तेजश्चास्मि विभावसौ जीवनं सर्वभूतेषु तपश्चास्मि तपस्विषु. भगवंत या ठिकाणी सांगतायत की अर्जुना, पुण्यो गंधः पृथिव्यां च, पृथ्वीचा मूळ सुगंध मी आहे. सर्व जीवांमधील जीवन शक्ती मी आहे. जीवनम सर्वभूतेषु, आणि सर्व तपस्व्यांचे तप मी आहे, भगवंत सांगतात. या श्लोकामध्ये या ठिकाणी पुण्य याचा अर्थ विकार रहित, कुठल्याही प्रकारचं विकार नसलेला, म्हणजेच मूळ भौतिक जगतातील प्रत्येक वस्तूला विशिष्ट रस किंवा गंध असतो महाराज. मानवाला सुद्धा विशिष्ट गंध आहे. वासनांची सुद्धा प्रचिती त्या गंधातून प्राण्यांप्रमाणे मानवामध्ये सुद्धा आहे. परंतु सौंदर्य प्रसाधनानं मूळ गंध मानवी शरीराचा निघून गेला आहे. प्रत्येक गोष्टी गोष्टीला विशिष्ट अशी चव असते, गंध असतो. रसायनाच्या मिश्रणानं ही चव बदलत असते आणि तोच प्रकार मानवी जीवनामध्ये झाला. म्हणूनच आज अतिप्रसंग वगैरे जे आपण पाहतो त्याला कारण रसायन आहे महाराज, शास्त्र आहे. आणि रासायनिक प्रक्रियेनंच मूळ चवही प्राप्त होत असते. पावसाचं पडणारं पाणी, पाण्याची खरं तर मूळ चव त्यात असते, शुद्ध असतं.
त्यात क्षार मिसळले की चव बदलते आणि बदलत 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 शेवटी समुद्राला जेव्हा ते पाणी मिळतं त्यावेळेस ते मीठ मिश्रित होतं, त्याची चव खारट होते, तोंडात सुद्धा त्याचा स्वाद घ्यावा असं वाटत नाही. भगवंत सांगतात प्रत्येक गोष्टीचं मूळ मी आहे. पडणाऱ्या पावसाचं पाणी जे आहे ते मी आहे. प्रसंगानुरूप त्यात पुन्हा वेगवेगळे क्षार मिसळतात. प्रसंगानुरूप प्रत्येक प्राण्याचा स्वभाव बदलत जातो. मायेच्या अधीन असल्यामुळे मनुष्यसुद्धा बदलत जातो. वास्तविक त्याचं मूळ स्वरूप भगवंतच आहे, भगवंताचाच तो अंश आहे, मायेमुळे बिघडतो. तशी प्रत्येक गोष्टीचा गंध, प्रत्येक वस्तूची चव, गंध हे मूळ स्वरूप हे काही और आहे, विशिष्ट आहे. आणि भगवंत म्हणतात सगळ्याच गोष्टींचं मूळ मी आहे. आणि माऊली हेच ज्ञान विज्ञान योग ज्ञानेश्वरी अध्याय सातवा ओवी क्रमांक छत्तीस मध्ये म्हणतात, अग्नी ऐसे आहाच, तेज नामाचे आहे कवच, ते परते केलिया साज, निज तेज ते मी. अर्थात भगवंत अर्जुनाला सांगतायत आणि माऊली वर्णन करतायत की अग्नी ऐसे आहाच, तेजाला अग्नी या नावाचं जे वरवर दिसणारं पांघरून आहे ते दूर केलं असता त्याचं खरं तेज स्वरूप जे आहे ते मी आहे, भगवंत सांगतात. थोडक्यात सांगायचं काय की प्रत्येक गोष्टीचं मूळ, प्रत्येक गोष्टीचं बीज भगवंत म्हणतात मीच आहे. अहम हि सर्व यज्ञानां भोक्ताच प्रभुरेव च न तुमाम अभिजानन्ति तत्त्वेन तश्चवंती ते. की माझं मूळ स्वरूप जीवाच्या ठिकाणी न कळाल्यामुळं तो भ्रमिष्ट होतो, भ्रमित होतो आणि माझ्या स्वरूपाची जाण न मिळाल्यामुळं स्वस्वरूपही तो गमावून बसतो, स्वस्वरूपाचाही त्याला विसर पडतो. अर्थात या सगळ्या गोष्टीला प्रकृती कारण आहे महाराज. आणि भगवंत हेच सांगतायत की प्रकृतीच्या ओघामध्ये, सृष्टीचक्रामध्ये मूळ सुगंध हा लोप पावलेला आहे.
तो परिवर्तित झालेला आहे. रसायनामुळं त्याची मुख्य चव आणि गंध बदलून गेला आहे. परंतु असं असलं तरी पडणाऱ्या पावसाच्या पाण्याची चव मी आहे, माझं मूळ आणि शुद्ध स्वरूप ते आहे. असं प्रत्येक वस्तूमध्ये, प्रत्येक गोष्टीमध्ये, प्रत्येक जीवमात्रामध्ये भगवंत म्हणतात मूळ मी आणि मी आणि मीच आहे. तेच आजच्या या ओवीमध्ये माऊलीसुद्धा सांगतात की अग्नि ऐसे आहाच, तेज नामाचे आहे कवच, ते परते केलिया साच, निज तेज मी. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, आदिशक्ती मुक्ताबाई की जय.